ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26ची मतदान प्रक्रिया बुधवारी 15 जानेवारी रोजी पार पडणार आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी ठाणे परिवहन सेवेच्या मोठ्या प्रमाणावर बसेस निवडणूक कामकाजासाठी वापरण्यात येणार आहेत. 14 ते 15 जानेवारी या कालावधीत परिवहन सेवेच्या सुमारे 75% बसेस निवडणूक कामासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. परिणामी ठाणे शहरात 2 दिवस बसेसचा मर्यादित राहणार असल्याचं बस सेवा या मर्यादित राहणार असल्याचं परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांनी नमूद केलं. निवडणूक प्रक्रियेसाठी 14 आणि 15 जानेवारी रोजी 275 बसेसचा पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे 14 जानेवारी रोजी सकाळपासून दुपारी 3पर्यंत आणि 15 जानेवारी रोजी सायंकाळी 4 नंतर फक्त 80 ते 85 बसेस शहरातील विविध मार्गावर चालवण्यात येणार आहेत. परिवहन बसेसची वाहतूक प्रत्येक मार्गावर तुरळक प्रमाणात सुरू राहणार आहे. या कालावधीत प्रवाशांनी इतर पर्यायी वाहतुकीचा अवलंब करून परिवहन सेवेला सहकार्य करावं, असं आवाहन परिवहनच्या वतीनं करण्यात आलं आहे.